पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस सेवा कार्याने साजरा करण्याच्या उपक्रमाअंतर्गत पाचगणी शहरातील बसस्थानक परिसरात भारतीय जनता पार्टी आणि हिलदारीच्या संयुक्त विद्यमाने विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. या उपक्रमांतर्गत पाचगणी बस स्थानकात उगवलेल्या गवतावर, झाडे वेलींवर औषध फवारणी करण्यात आली. तर परिसरातील झाडांची पाने, प्लॅस्टिक बॉटल, कागदाच्या पिशव्या अशा विविध प्रकारचा कचरा कार्यकर्त्यांनी गोळा केला. यामध्ये पाचगणी परिसरातील भाजप, टॅक्सी युनियन व हिलदारीचे सर्व कार्यकर्ते या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळी भाजप पूर्व मंडल विभागाच्या वतीने राबवण्यात आलेल्या या स्वच्छता मोहिमेत भाजपाचे महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अनिल नाना भिलारे, अनिल बोधे, मंगेश उपाध्याय, माधव बाचल, जगन्नाथ भिलारे, मधुकर गोळे, मोहन गोळे, जयंत कराडकर, गणेश शेडगे, किसन उंबरकर, हिलदारीचे डॉक्टर मुकेश कुलकर्णी, दीपक मदने, गणेश शेडगे, किसन उंबरकर तसेच टॅक्सी युनियनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या अभियानांतर्गत पाचगणी बसस्थानकातील स्वच्छता या सर्व स्वयंसेवकांनी केलीच, पण बस स्थानकाचा आवारही पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आगामी 15 दिवस शहर आणि परिसरात विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी अध्यक्ष अनिल नाना भिलारे यांनी दिली. हिलदारी आणि नगरपरिषदेच्या सफाई कामगारांनीही या अभियानात सहभाग घेत कार्यकर्त्यांना साफसफाईच्या कामी मदत केली. अनिल बोधे यांनी या अभियानात सहभागी पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले.
आज पाचगणी येथे बसस्टँडवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सेवा पंधरवडा या निमित्ताने मोदींच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 24 ऑक्टोबर गांधी जयंतीपर्यंत हा पंधरवडा चालू राहणार आहे. यामध्ये विविध ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी जाऊन कचरा उचलून स्वच्छता करण्यात येणार आहे.